मित्रांनो, tharla tar mag या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मधुभाऊ रूममध्ये बसलेले असताना सायली तेथे जाते आणि म्हणते, मधुभाऊ तुमच्यासाठी आईंनी सुकामेवा पाठवलाय. मग आता मधुभाऊ म्हणतात की अगं सायली, आत्ताच तर फराळ केला ना, आणि या तुझ्या सुक्या मेव्यासाठी पोटात जागा तरी शिल्लक असायला हवी ना. ती सायली म्हणते, बरं इथे ठेवलाय, हवं तेव्हा खा, असं म्हणून ती आता मधुभाऊंच्या शेजारी बसते. मधुभाऊ म्हणतात, अगं साऊ, इतक्या राजेशाही पाहुणचाराची मला सवय नाहीये बाळा. आधीच मी जावई बापूंच्या उपकाराखाली आहे, त्याचबरोबर त्यात तुझे सासू सासरे, पूर्ण आजी सर्वजण माझ्याबरोबर एवढे प्रेमाने, एवढ्या जिव्हाळ्याने वागतात ना, मलाच बाळा खूप अवघडल्यासारखं होतं. तेव्हा सायली म्हणते, एक सांगू का मधुभाऊ, हे घर जेवढं मोठं आहे ना, पेक्षाही जास्त मोठं घरातील माणसांचं मन आहे. तुम्हाला एक सांगू, मला माझे जन्मदाते माहीत नाहीयेत, पण या घरामध्ये माझ्यावर खूप माया करणारी आई आहे आणि मला आधार देणारे बाबा आहेत. मी जर कधी चुकले ना तर हक्काने माझा कान पिळणारी माझी आजी आहे. सख्या भावापेक्षा जास्त जीव लावणारा माझा दीर आहे. तेव्हा मधुभाऊ म्हणतात, या घरातील सर्व माणसं तुझ्यावर किती प्रेम करतायत ना बाळा, मी बघतोय ना सारखं. त्यावेळी सायली म्हणते, फक्त प्रेमच नाही हा मधुभाऊ, अहो या घरातील माणसांमध्ये एक वेगळीच ऊब आहे. आणि आता तुम्ही सणासुदीला आला आहेत म्हणून नाही हा, या घरातील प्रत्येक दिवस हा सणासारखाच असतो. अहो मधुभाऊ, मला रोज जाणवतं की मी खूप नशीबवान आहे, कारण मला या कुटुंबाचा भाग होता आलं. पूर्णाईंपासून विमलताईंपर्यंत सर्वांनी अगदी भरभरून मला प्रेम दिलंय. त्यावेळी मधुभाऊ आता हसतच विचारतात की जावई बापूंनी? मग आता सायली खूप गोड हसते आणि म्हणते, ते तर माझ्या नात्यासाठी या सगळ्यांचं मिश्रण आहेत मधुभाऊ. कधी कधी आई बनून माझ्यावर प्रेम करतात, माया लावतात, कधी कधी वडील बनून माझं रक्षण करतात, मला आधार देतात. माझ्या डोळ्यात कधीही ते पाणी येऊ देत नाही हा मधुभाऊ. माझ्यासाठी खूप छोट्या छोट्या गोष्टी करतात. तुम्हाला काय सांगू मधुभाऊ, अहो कधी जर मी त्यांच्यावर चिडले ना तर मुलापेक्षा मूल होऊन माझ्या मागे मागे फिरतात, मला माफ कर, मला माफ कर असं म्हणत. अहो या एसीची त्यांना खूप सवय आहे, सतत त्यांना एसीत बसायचं असतं. परंतु सांगू का, मला एसीची सवय नाही आहे ना, मला नाही चालत एसी, म्हणून तेही सुद्धा वापरत नाहीत. मला चहा लागतो हे त्यांना माहीत आहे. जेव्हा जास्त कॉफी पितात ना तेव्हा मी त्यांना खूप ओरडते, म्हणूनच हल्ली ते सुद्धा अगदी कमी कॉफी प्यायला लागले आहेत. अहो सकाळी मी लवकर उठते ना मधुभाऊ, म्हणून तेही लवकर उठायला लागले आहेत. कधी कधी जास्त कामाचा मला त्रास नको म्हणून किचनमध्ये माझ्या पाठोपाठ सुद्धा येतात.
माझी धावपळ होऊ नये यासाठी ते सगळं काही करतात. अजून काय काय सांगू मधुभाऊ तुम्हाला त्यांच्याबद्दल, खूप काही करतात ते माझ्यासाठी, मला शब्दात देखील आता सांगता येणार नाही, असं सायली आता अर्जुनबद्दल अगदी भरभरून बोलत असते. तर मधुभाऊ अगदी कौतुकाने आणि आनंदाने तिच्याकडे पाहत असतात. तेव्हा सायली नंतर डोक्यालाच हात मारून घेते आणि म्हणते, बघा ना मीच बोलत बसले, तुम्ही तर काहीच बोलत नाही आहात मधुभाऊ. मग मधुभाऊ आता तिची गंमत करत म्हणतात, अगं विषयच तसा निघालाय ना, ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार. तेव्हा सायली खूप गोड लाजते आणि हसते. पुढे मधुभाऊ म्हणतात, तुझा हा आनंदाने ओसंडून वाहिलेला चेहरा पाहिला ना बाळा, तुरुंगातून बाहेर आल्याचं सार्थकी वाटतं. अजून एक सांगू तुला खरं साऊ, मला आयुष्यात काहीही नको, तू आणि जावई बापू आयुष्यभर एकमेकांवर असंच प्रेम करत राहा आणि दोघेही अगदी सुखाने संसार करा. तेव्हा सायली म्हणते, माझं स्वप्न तर तेच आहे मधुभाऊ, परंतु हा निर्णय माझ्या एकटीचा नाही ना असू शकत, असं ती आता मनात म्हणते. कारण यांच्या मनामध्ये माझ्याबद्दल प्रेम आहे की आपुलकी हेच मला माझं कळत नाहीये. इकडे आता हॉलमध्ये घरातील सर्वजण गप्पा मारत असतात. त्याचवेळी आता अर्जुन आणि चैतन्य हे दोघेही तेथे जिन्याजवळ उभे असतात, कारण खूप वेळ झाला आहे, सायली आणि मधुभाऊ बोलत आहेत. याच गोष्टीमुळे अर्जुनला खूप टेन्शन आलेलं असतं, कारण जर सायलीने आपल्या कॉन्ट्रॅक्टबद्दल सर्व सत्य सांगितलं तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल, हा विचार आता अर्जुन करत असतो. तो चैतन्याला म्हणतो, चैतन्य अरे खूप वेळ झालाय, मिसेस सायली आणि मधुभाऊवर गप्पा मारतायत. तेव्हा चैतन्याला जेव्हा तो विचारतो घर सोडून जाण्याबद्दल काही सांगत नसतील ना रे, तेव्हा चैतन्य एकदम शांत होतो आणि त्याला त्याची गंमत करत म्हणतो की तुला सांगू का अर्जुन? अर्जुन आता एकदम एक्साइट होऊन विचारतो, काय बोल ना पटकन. मग आता चैतन्य म्हणतो, नाही रे मला काहीच अंदाज बांधता येत नाही. असं जेव्हा तो अगदी शांतपणे म्हणतो तेव्हा आता अर्जुन म्हणतो, गप्प बस, काही पण बोलतोस. चैतन्य म्हणतो, अर्जुन पण एक गोष्ट नक्की आहे हा. तेव्हा अर्जुन विचारतो, कोणती रे? मग आता चैतन्य म्हणतो की म्हणजे जेव्हा तू मधुभाऊंना सोडून घेऊन आला ना तेव्हा त्याच्या अगोदर तुझ्यावर चिडले होते हे खरं आहे. अर्जुन म्हणतो, हो त्याचं काय मग? तेव्हा चैतन्य म्हणतो, त्यानंतर म्हणजे मधुभाऊंना सोडून आणल्यानंतर सायली वहिनींच्या चेहऱ्यावर जो आनंद होता ना तो खरंच पाहण्यासारखा होता. आणि त्यानंतर त्यांनी तुला जी मिठी मारली ना ती फक्त एक प्रेमात असलेली मुलगीच मारू शकते. तेव्हा अर्जुन आता खूपच खुश होतो आणि म्हणतो, खरंच? असं म्हणून तो आपली अशी कॉलर सावरतो. तेव्हा चैतन्याला सुद्धा खूप भारी वाटतं. हे चैतन्य आता लगेच म्हणतो, पण आता त्या तुझ्याकडे पाहत सुद्धा नाहीयेत, त्यांचं सर्व लक्ष हे मधुभाऊंकडेच आहे, बरोबर ना? मग असं म्हणून तो अर्जुनचा मूड ऑफ करतो. अर्जुन जरा घाबरतो आणि म्हणतो की म्हणजे नक्की त्या घर सोडून जाण्याबद्दल मधुभाऊंबरोबर बोलत असतील का?
तेव्हा चैतन्य म्हणतो, हो तसंही असेल, पण मला तसंही वाटत नाही. अर्जुन म्हणतो, तुझं चाललंय काय रे? एकदा हो म्हणतो, एकदा नाही म्हणतो. अरे तू ठरव ना एकदा, नक्की काय चाललंय तुझं? तेव्हा चैतन्य म्हणतो, अरे माझं काही ठरत नाहीये, पण मला एक शंका नक्कीच येतीये. तेव्हा अर्जुन विचारतो, आता काय? मग चैतन्य हसतच म्हणतो, तू जेवढा सायली वहिनीच्या प्रेमात आहे ना, तितकी जर सायली वहिनी तुझ्या प्रेमात असेल तर? मग आता अर्जुनला अजूनच आनंद होतो. तेव्हा आता लगेच त्याला भास होतो की जेव्हा मी रूममध्ये होतो तेव्हा सायली आता तेथे आली. मग मी सायलीला म्हणालो की मला तुम्हाला खूप दिवसांपासून काहीतरी सांगायचंय. सायली जरा लाजते आणि विचारते, काय झालं, काय सांगायचंय? तेव्हा सायली आता विचारते, एवढं काय सांगायचंय, बोला ना. तेव्हा अर्जुन म्हणतो की मला हेच सांगायचंय की माझं तुमच्यावर, असं म्हणून तो सारखा अडखळत असतो, सायलीला घाबरत असतो. आपल्या मनातील भावना कशा व्यक्त कराव्यात तिच्यासमोर हेच त्याला कळत नसतं. आणि मग डोळे बंद करून सगळी हिंमत एकटवून म्हणतो की माझं तुमच्यावर खूप प्रेम आहे मिसेस सायली, पण तुमच्या मनात माझ्यासाठी नक्की काय आहे ना हे मला माझंच कळत नाही. तेव्हा सायली आता अर्जुनकडे पाहतच राहते आणि हसते व खूप गोड लाजत असते. तेव्हा अर्जुन विचारतो, तुम्ही पण माझ्यावर प्रेम करता? मग सायली आता अजूनच लाजू लागते आणि आपली नजर दुसरीकडे करते. आता अर्जुन तिच्याजवळ जातो आणि तिचा हात पकडत विचारतो, बोला ना Mrs Sayali, do you love me? असं म्हणून तो तिला पुन्हा पुन्हा विचारत असतो की बोला ना प्लीज, तुमचं आहे का माझ्यावर प्रेम? आता तिला तिच्या मनातील भावना व्यक्तच करता येत नाही, म्हणूनच ती आता खूप लाजते. अर्जुनच्या हातातून आपला हात सोडवून घेते आणि पळतच बाहेर जाते. अर्जुन तिच्याकडे पाहतच राहतो. मग त्यालाही हसू आवरत नाही. तो म्हणतो, बापरे, मिसेस सायली या लाजल्या आहेत म्हटल्यावर त्यांच्याही मनात असेल का माझ्याबद्दल प्रेम? आता चैतन्य त्याच्यावर खूप हसत असतो. त्यावेळी आता अर्जुन विचारतो, काय झालं? मग चैतन्य म्हणतो की मी फक्त माझी शंका बोलून दाखवली, तू लगेच गेला का विश्वामध्ये? त्यावेळी आता अर्जुन म्हणतो, गप्प बस रे, काही ना काही भलतं सांगतो आणि माझ्या डोक्यात भरवतोस आणि मग मी सुद्धा इथे कन्फ्यूज होतो, कळतं की नाही रे तुला? पण त्यांचं नक्की काय चाललं असेल रे वरती, मला कळतच नाहीये, असं अर्जुन आता सतत विचारत असतो. तेव्हा आता तो खूप घाबरतो आणि म्हणतो, काय करत असतील, काय बोलत असतील? त्याला खूप काळजी लागलेली असते. तेव्हा कल्पना अर्जुनकडे पाहतच राहते. त्यानंतर आता कल्पना म्हणते, पूर्णाई अहो बघताय ना, बायको 5 मिनिट काय नजरेआड झाली तर तुमचा नातू किती कासावीस होतोय. तेव्हा सर्वजण आता त्याच्यावर हसतात. मग आता चैतन्य त्याला खुणावत असतो की अरे जरा इकडे ये, पण तो ऐकतच नाही. त्यावेळी प्रताप म्हणतो, अरे बापले गप्पा मारत बसले आहेत, जरा 1.5 वर्षांच्या त्यांच्या गप्पा साठल्या असतील, मारू देत की त्यांना गप्पा. पुढे आता अर्जुन म्हणतो, हो गप्पा मारत असतील ना, मारू देत ना त्यांना गप्पा. जर त्यांना कॉफी हवी असेल तर मी बनवतो त्यांच्यासाठी कॉफी. विमल म्हणते की नको, नको, मी बनवते माझी कॉफी त्यांच्यासाठी. त्याचवेळी आता अस्मिता त्याच्याकडे पाहतच राहते. तर घरातील सर्वजण अर्जुनच्या या वेंधळेपणावर सुद्धा हसत असतात. मग अस्मिता म्हणते, काय रे, आमच्यासाठी नाही बनवली रे अशी कॉफी कधी? त्यावेळी अर्जुन तिच्याकडे दुर्लक्ष करतो आणि विमलला म्हणतो, मी येतो कॉफी बनवायला. त्यानंतर अर्जुन स्वतः आता किचनमध्ये जातो. इकडे आता घरातील सर्वजण अर्जुनकडे पाहतच राहतात, कारण तो सायलीवर किती प्रेम करतो हे सर्वांना समजत असतं. दुसरीकडे आता सायली आणि मधुभाऊ गप्पा मारत असताना अर्जुन आता तेथे जातो. तर सायली आता पटकन तेथून उठते. तेव्हा अर्जुन म्हणतो की हे घ्या सायली, तुमच्यासाठी गरमागरम आल्याचा चहा आणि मधुभाऊंसाठी अर्जुन सुभेदार स्पेशल कॉफी. मधुभाऊ विचारतात, तुम्ही स्वतः बनवली जावई बापू ही कॉफी? तेव्हा आता अर्जुन म्हणतो हो. त्यावेळी मधुभाऊ कौतुकाने दोघांकडे पाहतच राहतात आणि म्हणतात, माझ्या लेकीने नशीब काढलं ना, म्हणून तुमच्यासारखा नवरा तिला मिळाला. त्यावेळी अर्जुन म्हणतो, ॲक्च्युली नशीब मी काढले मधुभाऊ, कारण मला सायलीसारखी बायको मिळाली. तेव्हा सायली आता अर्जुनकडे पाहतच राहते. ती खूप गोड लाजत असते. मग अर्जुन म्हणतो, मधुभाऊ तुम्ही थांबणार आहात ना? म्हणून सायली पण पहा ना किती रिलॅक्स आहे आणि आता तिला कसलीही घाईसुद्धा नसेल. अर्जुनचं हे कोड्यातलं बोलणं मधुभाऊंना समजत नाही. ते त्याच्याकडे पाहतच राहतात. मग विचारतात, काय सायलीला कसली घाई होणार आणि ती कुठे जाणार आहे घाई करून? अहो आता सायली तर कुठेच जाणार नाही, तुमचा संसार ती इथे राहून उजळवणार. आणि जर इथून पुढे ती आलीच ना कधी माझ्याकडे, तर फक्त 2 दिवसांसाठी माहेरवाशीण म्हणून येईल. काय गं साऊ, बरोबर आहे ना? तेव्हा सायली हो असं म्हणते. तर अर्जुन तिच्याकडे पाहतच राहतो. दोघेही एकमेकांकडे आता पाहू लागतात. अर्जुन पुढे म्हणतो की बरं तुम्ही कॉफी संपवून पटकन खाली या हा मधुभाऊ, कारण सर्वांना तुमच्याबरोबर गप्पा मारायच्या आहेत. तेव्हा मधुभाऊ म्हणतात, हो येतो मी, आलोच हा. अर्जुन आता पुढे जातो. तर सायली विचारात पडते, आता घरच्यांना काय गप्पा मारायच्या असतील मधुभाऊंबरोबर. मग ती आता विचार करत राहते. दुसरीकडे रविराज एकदम अस्वस्थ असतो आणि त्याला खूप टेन्शन आलेलं असतं की हा गुंता सोडवायचाच कसा, प्रियाने एवढं मोठं कारस्थान करून ठेवलंय. तेव्हा त्याला आता सगळं काही आठवतं. ज्या प्रकारे अर्जुनने अगदी कोर्टात केस लढतात ना, तसं अर्जुनने आता प्रियाचं पितळ उघड केलेलं असतं की मला घरी डिवोर्स नोटीस पाठवून सायलीची खोटी सही करून कशाप्रकारे आम्हाला वेगळं करण्याचा ही तन्वी प्रयत्न करते. आणि खरं तर रविराजला सुद्धा हे अजिबात मान्य नसतं, म्हणूनच तो आता खूप टेन्शनमध्ये असतो. त्याला हे सगळं आठवल्यानंतर प्रियाचा देखील खूप राग आलेला असतो. पण आता आपलीच मुलगी आहे म्हटल्यावर काय करायचं हाही प्रश्न त्याच्यासमोर असतोच.
मग आता तेवढ्यातच प्रतिमा तेथे येते आणि त्याच्याकडे पाहतच राहते. त्याच्या पाठीवर हात ठेवणार असते पण पटकन नकळतपणे हात मागे घेते आणि त्याला विचारते की काय हो, तुम्ही खूप अस्वस्थ आहात ना? मग रविराज अगदी आपुलकीने तिच्याकडे पाहतो आणि म्हणतो, हो अस्वस्थ तर वाटणारच ना आता. मग आता ती म्हणते, सणासुदीच्या दिवशी आपल्या मुलीच्या चेहऱ्यावर आनंद नाही म्हटल्यावर तुम्हाला असं वाटणं साहजिक आहे. त्यावेळी गुंताच एवढा वाढत गेलाय ना, काय करू मला कळतच नाही. रविराज म्हणतो, तेव्हा हा गुंताही लवकरात लवकर सुटेल, तुम्ही काळजी करू नका असं प्रतिमा धीर देऊन रविराजला म्हणते. तेव्हा रविराज तिच्याकडे पाहतच राहतो. पुढे आता ती म्हणते, हा प्रॉब्लेम सुटून ही दिवाळी अगदी आनंदाची, सुखाची, समृद्धीची जाईल. मग आता रविराज तिच्याकडे पाहतच राहतो आणि म्हणतो, अगदी प्रतिमासारखी बोललीस. त्यावेळी आता प्रतिमा म्हणते, काय म्हणजे मी प्रतिमा नाही आहे का? त्यावेळी आता रविराज म्हणतो, तू प्रतिमाच आहे. मग आता ती म्हणते, मग तुम्ही असं का म्हणालात की प्रतिमासारखी बोललीस म्हणून? तेव्हा रविराज म्हणतो, मला असं म्हणायचं होतं की माझ्या पूर्वीच्या प्रतिमासारखी बोललीस, कारण जर कुणी अपसेट असेल ना तर तुला ते लगेच समजायचं आणि तुला अजिबात ते बघवायचं नाही, तू बरोबर त्याला अगदी छान व्यवस्थित असा सल्ला द्यायचीस. त्यावेळी प्रतिमा म्हणते, मग मी पूर्वीचीच प्रतिमा आहे ना असं समजा आणि आता जाऊन अगदी शांत झोपा. त्यावेळी रविराज हो असं म्हणतो. ते सायली आणि मधुभाऊ हे दोघेही रूममध्ये असतात. त्यावेळी मधुभाऊ विचारतात, ही खोली फक्त पाहुण्यांसाठी आहे का, इतर वेळी कुणी असतं इथे? त्यावेळी आता सायली म्हणते, ही फक्त पाहुण्यांसाठीची खोली आहे. मधुभाऊ, ही विमलताईंनी आज साफ केली आहे. मला जर माहीत असतं ना की तुम्ही येणार आहात म्हणून तर मी स्वतः साफ केली असती आणि इथे छान छान फुलंसुद्धा लावून ठेवली असती. त्यावेळी मधुभाऊ म्हणतात, पण तुझ्या नवऱ्याला ना तुला सरप्राईज द्यायचं होतं. अगं काल कोर्टामध्ये तू असायला हवी होतीस, त्यांनी काय कमाल केली तुला माहिती आहे का? कोर्टामध्ये नुसते विजेसारखे तळपत होते ते आणि आज सकाळपासून कागदपत्रांची पूर्तता करण्यासाठी अगदी धावपळ करत होते, का तर दिवाळीच्या दिवशी आपल्या दोघांची भेट व्हावी म्हणून. तुला सांगू का एक साऊबाळा, तू नशीब काढलं आहेस, इथलं घर, इथली माणसं अगदी लाख मोलाची आहेत. तेव्हा मधुभाऊंच्या तोंडून हे कौतुक ऐकून सायलीला खूप छान वाटत असतं. त्यावेळी मधुभाऊ पुढे कौतुकानेच म्हणतात, आता बघ ना, तूच गंमत बघ, इथल्या एवढ्या जागेमध्ये आपल्या इथे 5-6 जण अगदी दाटीवाटीमध्ये झोपले असते, पण इथे पाहुण्यांसाठी अगदी वेगळी खोली. अगं तुझं घर नाहीये, हे महाल आहे महाल. तेव्हा आता सायली एकदम शांत होऊन जाते आणि मनात विचार करते की मला अजूनही माहीत नाहीये की हे घर नक्की माझं आहे. त्यावेळी मधुभाऊ विचारतात की साऊबाळा अगं काय झालं, कुठे हरवलीस, कसला विचार करतीये? तेव्हा सायली म्हणते, काही नाही मधुभाऊ, मी सगळ्यांचा विचार करतेय.
आता आपलंच बघा ना, आपल्या घरामध्ये कुणाचंही अगदी असं रक्ताचं नातं नव्हतंच, आपले अगदी मायेचे बंध होते. आपल्या घरात एकमेकांबद्दल जशी माया आपुलकी होती, जशी ऊब होती ना, तशीच ऊबसुद्धा या घरात आहे. सर्वजण एकमेकांवर किती प्रेम करतायत हे तुम्ही पाहिलंच असेल. कारण तुम्ही बघा ना, मी या घरात कधी आले आणि इथल्या माणसांनी कधी मला आपलंसं केलं हे माझंच मला कळत नाही. अहो मधुभाऊ, इथली माणसं ना, असं म्हणून ती पुन्हा डोक्याला हात मारून घेते आणि हसते. त्यावेळी ती म्हणते की जर मी आता सुभेदारांबद्दल बोलत बसले ना मधुभाऊ, तर पहाट होईल आणि आपल्याला कळणार सुद्धा नाही. त्यावेळी मधुभाऊ म्हणतात, पण तुला एक सांगू का सायली, अशा गुबगुबीत मऊ आणि गादीवर झोप येईल ना, मला असं काही वाटत नाही, कारण मला आता अशा जेलमधल्या खडबडीत जमिनीची सवय होऊन गेली आहे. त्यावेळी सायली आता मधुभाऊंना धीर देते आणि म्हणते, आता तिथलं सगळं विसरा मधुभाऊ, कारण त्या जगामध्ये आपल्याला पुन्हा जायचं नाहीच आहे आणि आता तुमची निर्दोष मुक्तता हीच पुढची पहिली पायरी असेल. त्यावेळी मधुभाऊ म्हणतात, मी झोपतो, तू जा बरं. तेव्हा सायली म्हणते, नाही हा मधुभाऊ, आज मला तुमचे पाय चेपून द्यायचेत. तेव्हा जावई बापू तुझी वाट बघत असतील, अगं जा ना तू. त्यावेळी सायली म्हणते, नाही म्हटलं ना मधुभाऊ, एकतर किती दिवसांनी मला तुमची सेवा करायला मिळणार आहे मधुभाऊ, कारण जेलमध्ये तुम्हाला किती आणि कसा त्रास झाला असेल ना हे मी नाही सांगू शकत. खूप काही भोगले मधुभाऊ, पण इथून पुढे अजिबात काही भोगायचं नाही, काही स्वतःला त्रास करून सुद्धा घ्यायचा नाही. मधुभाऊ कौतुकाने सायलीकडे पाहतात आणि म्हणतात, माझी लाडकी लेक काही ऐकून घेईल असं मला वाटत नाही. तेव्हा सायली आता मधुभाऊंना झोपायला सांगतेच. मग आता मधुभाऊ झोपतात आणि म्हणतात, तू काही ऐकणार नाही मला माहीत आहे ना. मग आता जेव्हा मधुभाऊ झोपतात तेव्हा सायली आता अगदी आनंदाने त्यांचे पाय चेपू लागते, मधुभाऊंची सेवा करू लागते आणि मग मधुभाऊ हे कौतुकानेच तिच्याकडे पाहू लागतात. तेव्हा सायली आता मधुभाऊंचे जेव्हा पाय चेपत असते तेव्हा ती आता वेगळ्याच विचारात असते. तिला आता काहीतरी आठवतं आणि मग ती तोच विचार करते आणि मधुभाऊंकडे पाहते. तेव्हा मधुभाऊ हे अगदी गाढ झोपून गेलेले असतात. त्यांच्या चेहऱ्यावरील समाधान हे सायलीसाठी खूप महत्त्वाचं असतं. मग दुसरीकडे आता अर्जुन रूममध्ये असतो आणि तो सायलीची वाट पाहत असतो. रूममध्ये एरझऱ्या घालत असतो. तो आता म्हणतो, या ना पटकन मिसेस सायली, मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. मला हेच सांगायचं आहे की मी मधुभाऊंची केस ही डिले करत नव्हतो, प्लीज या ना लवकर, असं तो सारखं सारखं म्हणत असतो. त्यानंतर तो आता म्हणतो, मी त्यांना बोलवू का वर? पण काय करू ना कळतच नाही. त्यांना जर वर बोलवलं त्या मधुभाऊंजवळ असतील आणि माझ्यावर पुन्हा एकदा चिडतील आणि माझ्यावर चिडल्यानंतर त्या बोलणारसुद्धा नाही आणि मग मी सुद्धा ऐन दिवाळीत अपसेट. काय करावं बरं हाच प्रश्न आता त्याला पडतो. आणि काहीही करून त्याला सायलीला बरोबर बोलायचं असतं आणि सत्य सांगायचं असतं की मी मधुभाऊंची केस डिले करत नव्हतोच. तर सायलीला कसं रूममध्ये बोलवायचं ही आयडिया आता तो शोधून काढतो. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये घरात सर्वजण बसलेले असतात. त्याचवेळी आता सुमन रविराजजवळ जाते आणि त्याला विचारते, भाऊजी वहिनी कुठे गेले आहेत तुम्हाला माहीत आहे का? कारण मी सगळीकडे बघितलं, त्या घरात कुठेच नाही आहेत. त्या सर्वांना आता खूप टेन्शन येतं, कुणाला काय करावं सुचत नाही. अशी प्रतिमा अचानक गायब कशी होऊ शकते हाच प्रश्न आता रविराजला पडतो. तर दुसरीकडे आता प्रतिमा ही सुभेदारांच्या घरी आलेली असते. तेव्हा प्रताप आता तिला आतमध्ये घेऊन येतो. मग आता ती पूर्णाजीकडे विनंती करते आणि माफी मागते प्रियाच्या वतीने. म्हणते की तन्वी खूप अपसेट आहे, तिची एवढी चूक पदरात घाला आणि तुमच्या नातीला पूर्वीसारखं तुमच्या घरात येऊ द्यात, कारण खरंच तिला तिच्या वागण्याचा खूप पश्चाताप होतोय पूर्णाई. असं म्हटल्याबरोबरच आता घरातील सर्वजण प्रतिमाकडे पाहू लागतात, कारण प्रतिमा आता तन्वीची बाजू घेऊन सुभेदारांकडे आलेली असते आणि तन्वीला माफ करा असं म्हणत असते. तर आता मित्रांनो, अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.